हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आज आहे मंगळवार. तर छान अशी सकाळची रांगोळी काढून झाली. आता कालपासून जरा कसं मुलीचं कॉलेज चालू झालंय ना, त्याच्यामुळे आता परत म्हणतात ना, जी सांगड घातली होती 15 दिवसाची, तर आता परत टायमिंगचा थोडा थोडा गोंधळ होतोय. त्यामुळे आता परत मला म्हणतात ना, परत नव्याने आता टाइम टेबल सेट करावं लागणार आहे. कारण इतके दिवस आता सवय झाली होती त्याप्रमाणे रुटीन चालू होतं व्यवस्थित, पण आता परत रुटीन माझं चेंज करावं लागणार. छान अशी बघा तुळशीकडची पूजा करून घेतली आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करून ठेवलं, कारण आजपासून चालू होते शाकंबरी नवरात्राचा उत्सव चालू होतोय. तर आज मंगळवार पण होतं, तर म्हटलं हळदीचं लेपन केलं आणि मग तिचा आधी टिफिन करायला घेतला, कारण का तिला 6:45, 6:30, 6:45ला घर सोडायचं असतं. तर आणि आज काय माहिती तिला सहजच ती बोलून गेली की मम्मी शिरा कर. आणि तुम्हाला पण नवल वाटेल ना की माझ्याकडे शिरा खूप वेळा असतो, पण आमच्याकडे खरंच शिरा आवडीने खातात दोघं पण. म्हणजे मला उपमा जेवढा आवडतो ना, तसंच त्या लोकांना शिरा जास्त आवडतो. त्यामुळे म्हटलं मग इथे शिरा करायला घेतला होता. आणि काय माहिती अचानक ती शिरा बोलली, पण म्हणतात ना कधी कधी काही गोष्टी मुलं पण कधी कधी अजाणतेपणी बोलून जातात, पण पुढे काहीतरी अशा गोष्टी म्हणतात ना, सगळं विधिवत असतं सगळं. ऍक्च्युली आपण फक्त एक नाममात्र असतो. तसं सकाळी तिने प्रसाद म्हणजे मला जेव्हा सांगितलं की प्रसादाचा जरा का शिरा करते, मी तो केला, पण नंतर माझ्या लक्षात आलं की तुम्हाला उपयोगाला कुठे आला ते तुम्हाला कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर छान असा नेहमीप्रमाणे प्रसादाचा शिरा केला आणि ती ड्रायफ्रुट्स आवडीने खात नाही, म्हणजे तिला आवडतच नाही ड्रायफ्रुट्स असे तोंडात आलेले, दाताखाली आलेले. तर मग मी काय केलं शेवटी मिक्सरला, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की ताई शिरा करताना मिक्सरचा का वापर केला, तर ते ऍक्च्युली ड्रायफ्रुट्स त्याला बारीक केले. आणि खरं सांगू, कधी कधी करून बघा, त्या पावडरमुळे ना त्या शिऱ्याला पण टेस्ट भारी येते. म्हणजे ज्यांना अगदी आवडत नसेल ना, तर मुलांच्या पोटात ते ड्रायफ्रुट्स जातात. आणि आता थंडीच्या सीझनमध्ये असं ड्रायफ्रुट्स शरीरासाठी चांगलं असतं. तर तिला ते मी म्हणजे मिक्सरला बारीक करून ती पेस्ट टाकली, त्यामुळे शिऱ्याला पण एक चव भारी आली होती. तर छान अशी तिची एकदा तयारी करून दिली. सकाळी तिचा डबा झाला. <clears throat> म्हणजे माझं कसं एक म्हणतात ना, एक आपण कामातून मोकळे होतो, कसं एक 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 काम जर आटपतं ना, तर खरं सांगते गृहिणींना ते ऍक्च्युली बरं पडतं. आणि आपण गृहिणी असल्यामुळे आपल्याला ते कळतं की त्या प्रत्येक कामाचं किती महत्व आणि किती वेळ वगैरे असतो. आणि काही काही कामं अशी अचानक आली की मग खूप गोंधळ होतो. त्यामुळे तिचा टिफिन करून दिला आणि मग म्हटलं मी हळदीचं लेपन जे माझं केलं होतं ना, तेही सुकायला आलं होतं आणि छानपैकी सुकलं होतं. कारण सकाळच्या वेळेला कसं जाणं येणं पण नसतं आणि कसं एकदम व्यवस्थित असतं सकाळचं आणि थंडावा आणि खरंच बरं वाटतं. त्यामुळे मग हळदीचं लेपन सुकलं होतं, त्यामुळे उंबरठ्याची पण बघा छान अशी पूजा करून घेतली. तर आज बघा कधी कधी प्रत्येक वेळी आज फक्त उंबरठ्यालाच लेपन केलं, आज खाली केलं नव्हतं, पण तरी पण बघा रांगोळी किती छान दिसत होती. अशा रांगोळ्यांना खरंच कधी कधी अशा वेगळ्या रांगोळ्या म्हणजे म्हणतात ना, कधी काही वेगळा असा दिवस असेल ना तर अशा रांगोळ्या छान वाटतात. तर छान अशी रांगोळी केली. त्याच्यानंतर आपली जी आज मंगळवार होता त्यामुळे देव उजळवते, तर तेही छान उजळवून घेतले, कारण तोपर्यंत मिस्टर तिला सोडायला गेले होते कॉलेजला, कॉलेज इथे जवळच असल्यामुळे. तर ते येईपर्यंत म्हटलं चला तोपर्यंत देव उजळून घेऊया, म्हणजे आपला एक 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 कामाचा भार म्हणतात ना हळूहळू कमी होतो. देवाचं हे भारा नसतो, पण म्हणतात ना एक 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 आपल्या मार्ग मोकळा होतो आपला. तर छान असं बघा देवारा पूर्ण स्वच्छ करून घेतला वगैरे सगळं आणि तोपर्यंत ते आले. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओतच सांगितलं की माझ्याकडे फक्त फुलांचे गजरे म्हणजे हा गजरे वेण्या होतील एवढेच फुलं होती, बाकीची नव्हती. तर सकाळी बघा आम्ही आणायला निघालो, तर रस्त्याच्या कडेला बघा या गाड्या ज्या लागल्या होत्या ना, म्हणजे सकाळी गडबड असते, भाजीवाले भैया किंवा जे फळ विक्रेते त्यांची किती गाड्यांवर, आणि खरंच असं रंगबिरंगी फळभाज्या वगैरे बघायला ना मजा बरं वाटतं डोळ्यांना. आणि आज का माहिती नाही पण सकाळपासून ना आज खूप गायी मला दिसत होत्या. बरेच जण म्हणतात की सकाळी सकाळी गोमातेचं दर्शन होणं चांगलं होतं, पण आजचा दिवस काय वेगळा होता माहिती नाही. आज मी जिथे जिकडे जात होती ना तिथे तिथे मला गोमाता दिसत होत्या. तर छान अशी फुलं वगैरे त्या ताईकडनं घेऊन झाली. त्याच्यानंतर आली मी या मावशीकडे भाजी घ्यायला, यांच्याकडे गावठी भाजी खरंच छान असते. तर कसं होतं ना, चारकोप सारख्या सेक्टरला गेली ना तिथे ना मला एकाच ठिकाणी सगळं मिळून जातं, फुलं, फळं, भाज्या, त्याच्यानंतर दूध, दही. तर बाजूलाच बघा हे दादा बसतात, त्यांच्याकडनं दूध घ्यायला आली होती आणि दही, तर त्यांचा व्हिडिओ काढत होते म्हणून बघा ते चेहरा लपवत होते. तर असं एकाच ठिकाणावर सगळं मिळालं ना की आपलं पण काम होतं, काम होऊन जातं आणि म्हणजे कसं वेळही वाचतो. तर रिटर्न येताना बघा सूर्याची म्हणजे सूर्य बघा झाडांच्या आडून कसा दिसत होता ना, आणि त्याचं एखादं मध्येच किरण असं यायचं ना, अंगावर पडायचं ना, तर बरं वाटायचं, कारण ना खरंच खूप थंडी होती सकाळी आणि मला एवढं वाटलं नव्हतं की थंडी लागेल, त्याच्यामुळे मी काही जॅकेट वगैरे घालून गेली नव्हती. पण खरं सांगते सूर्याचं एखादं किरण आलं ना तरी खूप बरं वाटत होतं. तर छान असं सगळं घेऊन आली. तर बघा आज सगळी मिक्सच फुलं घेऊन आली होती, त्याच्यामुळे ती आधी पहिली सेपरेट करून घेतली, कारण का मला मी बोलली ना की मी वेगवेगळीच भरून ठेवते, कारण ते मग राहतात पण व्यवस्थित, आणि जर तुम्ही व्यवस्थित ठेवली ना तर एक आठवडा आरामात फुलं राहतात. माझ्याकडे गेल्या वेळी 15 दिवस फुलं राहिली होती म्हणून सांगते. तर छान बघा अशा डब्याने आता याच्या खाली टिश्यू पेपर टाकला आणि त्याच्यावरती मी फुलं ठेवली आणि प्रत्येक वारानुसार तसे डबे बनवले, मग त्या वाराला फक्त तोच डबा बाहेर येतो. तर असे बघा वाराप्रमाणे सेपरेट अशी करून ठेवली आणि त्यानंतर केली आज छान अशी पूजा. तर आजपासून बघा शाकंबरी नवरात्र सुरू झालेली आहे आणि शाकंबरी नवरात्र म्हणजे शाकंबरीच्या पूजनाचा दिवस. म्हणजे काय असं शाक म्हणजे काय तर भाजी आणि अंबरी म्हणजे काय तर ती घेतलेली देवी, म्हणजे या दोन शब्दापासून तिचं नाव तयार झालं, म्हणजेच काय तर शाकंबरी.
म्हणजे भाज्या घेतलेली देवी. तर हा दिवस असा शाकंभरी देवीच्या नवरात्राचा म्हणजे नवरात्र जी चालते त्याच्यात आहे, ज्याच्यामध्ये विविध व्रत, उपास, पूजा, ध्यान धारणा केली जाते. पूजा आणि व्रताचे पालन करणे हे अपेक्षित असतं. त्यामुळे देवी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते असा त्यामागचा एक हेतू असतो. तर आता ही जे नवरात्र कधी येते तर बघा नवीन वर्षाच्या सुरुवातीला, म्हणजे आपलं जे इंग्रजी कालनिर्णयाप्रमाणे जर तुम्ही जाल तर वर्षाच्या सुरुवातीला आणि आपल्या हिंदू पंचांगाप्रमाणे जाल तर वर्षाची शेवटची नवरात्र. जसं मी तुम्हाला बोलली की वर्षाला 4 नवरात्र आहेत, तर त्याच्यातली ही शेवटची नवरात्र आहे आणि याची सांगता होते पौर्णिमेला. तर या देवीला ना म्हणजे शाकंभरी म्हणजे काय, तर आपली अन्नपूर्णेचं दुसरं रूप आहे. अन्नपूर्णा देवीचंच हे दुसरं रूप आहे. त्यामुळे ह्या देवीला ना भाज्यांचा नैवेद्य शक्यतो दाखवला जातो. तर आणि हे का केलं जातात ह्याच्या म्हणजे हिचा उपवास किंवा याची आराधना का केली जाते, तर हिच्या कृपेने दुष्काळ, उपासमार, अन्नाची टंचाई संपुष्टात येईल अशी श्रद्धा असते. म्हणून ह्या शाकंभरी नवरात्रीचे पूजन केले जाते. आणि शाकंभरी देवीचे पूजन हे पर्यावरण संवर्धनाचा संदेश देते, म्हणून ही पूजा केली जाते. तर अशी आज बघा मी त्यानिमित्त पूजा केली होती. आणि सहज म्हणजे आता ना धनलक्ष्मी कुंचनची सेवा असते ना, ती करायची होती मला. त्याचं कुंचन वगैरे सगळं माझ्या घरी आणून ठेवलं, पण ती ना पूजा करायचा कधी मुहूर्त येत नव्हता किंवा समजा कधी करायची इच्छा झाली तरी काही ना काहीतरी अडचण येत होती. आणि आज मनातही नव्हतं की मी ते करीन असं, पण म्हणतात ना शेवटी आपल्या मनात इच्छा असते पण ती देवी आपली पूर्ण करून घेते. तर ती सेवा पण बघा आज देवीने पूर्ण करून घेतली. आजचा दिवसही छान, आजपासून नवरात्र चालू होता. ते आज मंगळ म्हणजे वर्षाचा पहिलाच मंगळवार होता आणि ही 40 दिवसाची ऍक्च्युली सेवा असते, ती तुम्ही कधीही करा. म्हणजे तुम्ही प्रत्येक मंगळवारी करू शकता, एखाद्या पौर्णिमेला करू शकता किंवा देवीचा कोणताही वार असतो त्या दिवशी करू शकता. बघा साऊथ साईडला तुम्ही जाल ना तर ह्या पूजा बऱ्याचशा तुम्हाला पूजा या अशा बघायला मिळतील. आणि आपण म्हणतो की साऊथ साईडला लक्ष्मीचं हे स्तोत्र आहे, कारण तिकडे लक्ष्मीच्या पूजा केल्या जातात. आणि ह्या ज्या सगळ्या ज्या पूजा आहेत ना, धन्वंतरीची पूजा किंवा अष्टलक्ष्मी पूजा, त्याच्यानंतर या ज्या आपल्या कुंचन पूजा आहेत, या सगळ्या पूजा आहेत ना, ज्या सगळ्या लक्ष्मीशीच रिलेटेड पूजा आहेत. फक्त त्यांची प्रांताप्रमाणे, देश म्हणजे राज्याप्रमाणे नावं फक्त वेगवेगळी आहेत. सगळ्यांचा अर्थ एकच होतो, फक्त की लक्ष्मीची रिलेटेड ही पूजा आहे. तर छान अशी बघा मी लक्ष्मी म्हणजे धनलक्ष्मीचे कुंचन आहे ना त्याचीही पूजा केली. आणि इथे अष्टलक्ष्मीचा दिवा फक्त आता म्हणजे नवरात्र आजपासून चालू झाली, मी अखंड दिवा असा लावला नाहीये, कारण काय मध्ये म्हणतात ना आपल्या बायकांचे मासिक धर्म वगैरे असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. तर मी फक्त तो दिवा लावलाय, जोपर्यंत तो दिवा तो जळत राहील तोपर्यंत ठेवणार, असं म्हणजे संकल्प केला नाहीये की तो कंटिन्यू 9 दिवस ठेवीन असा. तर त्याच्यानंतर बघा येताना भाज्या आणल्या होत्या, कारण देवीला नैवेद्य पण भाज्यांचा दाखवला जातो, म्हणून आज थोड्या भाज्या घेऊन आली होती. घरात बरीचशी अशी कामं होती आज, तर तीही पूर्ण करायची होती. म्हणतात ना गृहिणीला कामं काही आपली चुकलेली नाही आहेत. तर एका बाजूला हे सगळं चालू होतं, देवपूजा वगैरे सगळं झालं, मुलीचा टिफिनही बनवून झाला. आज माझा उपवास होता, त्यामुळे आज सकाळच्या जेवणाला थोडा आराम होता. तर म्हटलं चला ही बाकीची कामं करून घेऊया. तर इकडे सगळी भाजी वगैरे व्यवस्थित अशी सॅक्रिफाईस करून ठेवली, तोपर्यंत तिकडे मशीन चालू होती.
तर एका बाजूला बघा आपली ही कामं चालतात आणि एका बाजूला ती कामं. जर तुम्ही कामाचं नियोजन जर व्यवस्थित केलं ना तर असं आपण एका वेळी बरीचशी अशी कामं करू शकतो. तर सगळ्यांना आता म्हणजे म्हणतात ना, आजपासून जी चालू होते शाकंबरी नवरात्र, त्यानिमित्त सर्व स्त्रियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि जर जमत असेल तर तुम्ही पण हे व्रत, म्हणजे व्रत आहे, याच्यात काहीच करायचं नाही, फक्त तुम्हाला काय साधी जेवढ्या तुम्हाला पूजा करता येईल की जेवढं तुमच्याकडनं उपास तपास जर समजा जमत असेल तर तुम्ही नक्कीच करा. कारण शेवटी ह्या ज्या पण पूजा आहेत ना ह्या लक्ष्मीशी रिलेटेड आहे आणि सगळ्या पूजांचं फक्त एकच असतं की आपल्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, आपलं आयुष्य सुखासमाधानात जावं, फक्त हाच त्यामागचा उद्देश असतो प्रत्येक पूजेमागचा. तर जर कोणाला जमणार असेल तर ही नवरात्र तुम्ही नक्की करा, तुम्हाला त्याचं छान फळ मिळेल. मलाही हे माहिती नव्हतं, गेल्या 2 वर्षापासून मला माहिती पडल्यापासून मी हे करते आहे. तर असा होता आजचा आपला एकंदरीत हा छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय.